नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चाकणच्या गाय बाजारामध्ये. तर बघू शकताय HF जातीच्या गाई इथं सगळ्या बघायला मिळतात आपल्याला. तर या गायींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु तुम्ही एक हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची प्रतिक्रिया जी आहे ती कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातनं बघत आहात तेही नक्की सांगा. त्याची मदत होते, कळतं की आपला व्हिडिओ कुठल्या भागात चाललेला आहे. त्यामुळे तुम्ही हे नक्की कळवा मला, तुम्ही कुठल्या भागात हा व्हिडिओ बघत आहात. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.
ही जी गाय बघतोय आपण, ही प्युअर गिर आहे का?
हा, गिर, प्युअर गिर आहे.
प्युअर गिर आहे.
हा, प्युअर गिर.
किती वेदाची आहे साधारण?
ही तिसरं वेत.
तिसऱ्या वेदाची.
हा.
आपण विकली का खरेदी केली?
घेतली.
काय?
खरेदी केली.
खरेदी केली.
खरेदी केली.
किती वेदाची म्हणले?
तिसऱ्या वेताची.
मग खाली झाली का व्हायची आहे?
व्हायची आहे अजून.
व्हायची. किती दिवस बाकी आहेत?
अजून 15-20 दिवस बाकी आहे.
15-20 दिवस बाकी आहेत. दुधाला काय सांगितली?
ही 10 लिटर.
दिवसाला?
हा.
बर. तुम्ही घेतली ना काय आता विकत?
हा, विकत घेतली.
गॅरंटी आहे का दुधाची?
हा, सांगितले मालकानं, एक 9 तर देईल.
किती झाला व्यवहार?
35ला, 35,000ला.
35. ते किती म्हणत होते पहिले?
पहिली ते 60,000 म्हणत होते.
तुम्ही किती म्हणत होते?
आम्ही 25 पासन मागितली.
35ला झाला व्यवहार.
35ला व्यवहार झाला.
तुमच्या मनासारखी मिळाली का काय?
हा.
आपलं काय दुग्ध व्यवसाय का विकणार आता परत?
हा, विकणार विकणार, खरेदी विक्री आहे आपली.
बर, कितीला विकणार मग आता?
आता बघू गिरायक लागण्यावर आहे.
कुठल्या बाजारात जाणार?
नाही, गोट्यावर, आपल्या जाग्यावर, गोट्यावर विकणार.
जागेवर. काय गिर गाईंचा गोठा आहे का आपला?
जाग्यावर. हा, गाई नाही, जर्सी, गिर, म्हैस सगळा व्यवहार आहे.
कुठं ते?
मणेराजुरी, तासगाव तालुका.
तासगाव तालुका.
तासगाव तालुका.
मग आपलं नाव नंबर सांगा.
इमाम अजमुद्दीन मुजावर.
नंबर?
9970758672.
बरं, विकायला आहेत ना आपल्याकडं?
हा, आहेत आहेत.
म्हणजे गिर असू दे, HF असू दे, म्हशी.
Gir, जर्सी, म्हशी, मुरा.
आपला गोठा आहेत का?
गोटा आहे, गोटा आहे जनावर.
किती जनावर आहेत सगळे मिळून?
40 भर असतील. हा.
कुठले कुठले बाजार करता तुम्ही का फक्त हाच करता?
कराड, सांगोला, मिरज.
अच्छा, ठीक आहे, चला. काय नाही, नाव नंबर सांगितले की आता.
नाही. हा हा.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव नंबर सांगा.
अमोल गणपत खालकर, खालकरवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा.
बर,
नंबर 8888063445.
किती आणलेत?
तीन आणल्या होत्या.
बर, किती राहिल्या?
दोन दिल्या, एक राहिल्या.
बरं, ज्या दोन विकल्या त्या व्यवहार किती लागला साधारण?
एकीच झाला 85,000 रुपयाला, एकीचा 81,000 रुपयाला.
बरं, आता जी 3 नंबर आहे किती वेळ त्याची आहे?
दुसऱ्या वेताचे सहा दात गाय आहे.
7 गाय. किती गाय भरली आहे का काय?
हा, याला झालेले, व्याला झालेले.
किती दिवस बाकी आहेत?
तिला 8 दिवस बाकी आहेत.
दुधाला काय सांगताय
पहिल्या वेताला 9-9 18 लिटर दूध दिले.
आता?
आता दुसऱ्या वेताला आहे, 20 लिटर दूध दिल.
किती देईल? 20 लिटर देईल.
हा हा, सडाच्या अंगाची गॅरंटी.
गॅरंटी? काय किंमत सांगताय?
हिची 75,000 रुपये.
काय कमी जास्त?
व्यवहाराला बसल्यावर थोडंफार कमी जास्त होईल.
बर, आपण काय व्यापारी का शेतकरी?
व्यापारी आहे.
अजून आहेत का विकायला आपल्याकडे?
आहेत की.
कुठल्या कुठल्या आहेत?
आत्ता घरी 5-6 गाय आहेत.
जातीच्या कुठल्या कुठल्या?
HF जातीच्या, जर्सी जातीच्या गाय मिळतील.
त्याच आहेत सगळ्या.
हा.
ठीक आहे, चालेल. तुमचं एकदा लोकेशन आणि नंबर सांगा परत एकदा.
अमोल गणपत खालकर, उंब्रज शेजारी खालकरवाडी 5 किलोमीटरवर आहे. नंबर 8888063445.
मिळतील ना काही आपल्याकडे?
हा.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.
सुरुवातीला आपलं नाव, नंबर सांगा.
नाव प्रवीण शिवाजी पाटील, खिरवडे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
बर, नंबर?
नंबर 8605199918.
शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे. किती आणल्यात आज?
होय, आज दोन आणले होत्या.
बर, आता ही जी पहिली बघतोय आपण, तरी किती वेळ वेताची आहे?
होय. हां, ही दुसऱ्या वेताची आहे.
दुसऱ्या वेताची. खाली झाली का व्हायची?
अजून व्हायची आहे खाली.
किती दिवस बाकी आहेत?
तिला 16 तारखेला 9 महिने पूर्ण होते.
बर, काय किंमत सांगताय?
हिची सांगायला 60,000 रुपये.
सांगायला 60.
होय.
फायनल किती करणार?
फायनल एक काय 5-10 हजार कमी करून द्यायची.
दुधाला काय सांगताय?
दुधाला पहिल्यावरला 16 चालल्या.
गॅरंटेड?
हो, गॅरंटेड.
बर, 16 लिटर. काय मागणी होती का नाही ह्याला?
हो, मागणी झाली की 45 पर्यंत मागणी झाल्या, पण आपणाला एक 50 एक हजार रुपये फिक्स आले तर आपण देणार आहे.
किती? 50. दुसरी कुठली आपली ही ना?
हो, दुसरी आहे.
ही किती वेताची साधारण?
ही पहिला आहे, चौशे आहे दाताला.
चौशे आहे.
होय.
किती दिवस बाकी आहे? भरली ना अजून?
ही नाही भरली, ही दुधावर आहे, पार्टी आहे.
किती लिटर दूध तरी?
ही आता 5-5 लिटर देते सकाळपास संध्याकाळपास.
वेल्यानंतरून?
हा, वेल्यानंतर ही 17 चालली होती पायरला.
बरं, आता काय किंमत सांगता याची?
आता ही जी सांगायला 35,000 रुपये.
कमी जास्त होईल?
होय, कमी जास्त होणार की.
ठीक. आपलं काय आहेत का अजून विकायला काही?
हो, घरात अजून आहेत की आपले, गोटा आहे आपला.
विकायला आहे?
विकायसाठी पण आहेत आपल्या घरी अजून काय. होय.
नंबर सांगा एकदा परत आणि आपला जिल्हा सांगा.
8605199918, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
जिल्हा सांगा.
होय.
चालेल. कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला फोन करून मिळतील ना त्यांना?
हो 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 हो, चालेल.
याचे पण जर्सी असतात का काय देशी पण मिळतील?
हो, प्युअर HF.
Pure याचे.
हा, प्युअर HF.
ठीक आहे, चला, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते, बोला.
आता किती गाय आणल्यात?
गाई आत्ता दोन आहेत आपल्याकडे.
दोन आहेत.
हो.
बरं, आता ही जी पहिली बघतोय आपण, ती किती वेताची आहे साधारण?
हा, ही पहिल्यावर आहे.
पहिलं रुये भरली आहे का?
हा, गाभण वेळेला झाली आता.
किती दिवस बाकी आहे?
8 ते 10 दिवस बाकी आहेत.
काय जाईल दुधाला?
दुधाला 25 निघेल की दूध पहिला रोला.
दिवसाला?
25 25.
दिवसाला 25 ना? काय किंमत सांगताय? हा, 1,15,000.
तिचे 1,15,000.
काय मागणी होती?
90 पर्यंत मागते.
90 पर्यंत मागतायत. काय कमी जास्त?
होईल की व्यवहाराला बसल्या देऊ की 1 लाखाला शेंडी लावून देऊ काहीतरी.
किती? दुधाची गॅरंटी?
नाही, पहिल्यावरची गॅरंटी नसते, सडबंद अंग बाहेरची गॅरंटी.
बर. आणि ही दुसरी ना आपली,
ही बी पहिला रोच आहे.
ही किती दिवस बाकी आहे?
हिला बी 8-10 दिवस बाकी आहेत.
किती काय सांगताय?
तिचं
हा,
बी तेच सांगतो, 1,10,000.
1,10,000. ही काय जाईल दुधाला साधारण?
ही दुधाला 25 चालेल, 25.
हिला किती द्यायची फायनल?
हा,
फायनल किती द्यायची?
हिला 1.10 देऊ फायनल.
1.10.
आपण काय शेतकरी का व्यापारी?
व्यापारी व्यापारी.
अजून आहेत ना आपल्याकडे विकायला मिळतील ना?
आहेत ना तर काय.
नाव नंबर सांगा आपला.
माझं नाव सतीश आष्टेकर, सातारा. मोबाईल नंबर 9822763215.
गोठा वगैरे का आपला?
आहे, गोठा आहे.
किती जनावर आहेत आता सध्या?
आता गोट्यात 15-20 आहेत की.
HF सगळे?
हा?
HF आहेत सगळ्या?
हो, याच्या
ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आता जी गाय बघतोय आपण मागं, तर त्या संदर्भात थोडं सांगा, किती वेळ त्याची, कसं काय?
ही गाय तिसऱ्या वेतावर आहे. ही आमच्या घरची गाय आहे.
बर
पहिले येताला तिनं 17-18 17-18 दूध दिलं या.
बर
आता तर ती व्याली तर एक ते 25 आसपास ती गाय दूध देणार आहे.
बर
चारी साडे गाय अगदी व्यवस्था, सगळी गॅरंटीची गाय आहे.
बर. किती वेळ म्हणले?
हा, तिसऱ्या वेताची आहे.
तीन तीन येत.
खाली व्हायची अजून किती दिवस बाकी आहेत?
हा, खाली आता एक 8 दिवस बाकी आहे तिला.
8 दिवस बाकी आहेत.
हा, शांत समाधान आहे सगळी, सगळी शांत समाधान आहे.
बरोबर. किती सांगताय किंमत?
त्याचा आपण 55,000 रुपये किंमत सांगतो या.
55 सांगताय. व्यवहार झालाय का?
नाही झालं आज.
तुम्ही घेताय? किती म्हणताय तुम्ही? ते 55 म्हणताय, तुम्ही किती म्हणताय?
नाही, ती 30ला मागते द्या.
30ला मागतायत.
हा,
किती करणार फायनल?
अहो का लय राहून दे, आम्ही एक 45,000 आम्ही देणार आहे गाय.
45 देणार.
हो.
बर.
45ला देणार.
हा, मग तुम्ही घेणार आहे ना?
ती 35 ला मागते.
35ला मागतायत, तुम्ही 45 देणार.
हा, नाही बघा कसा व्यवहार होतो अजून कधी.
40 करून टाका.
काय आता त्याचा हे झालेला नाही.
होय.
अच्छा बरं, ठीक आहे. अजून आहेत ना आपल्या?
हा,
आहेत की बघा इथं.
ते तिकडे काय बघा ती आमची. ओ गाय ना आपली.
या या की साहेब, बरं या की.
हा, कोणाची?
आपले आपले
तुमची? बर. किती वेळ त्याची?
हे पहिल्यावर आहे, पहिल्यावर.
पहिलं रुये भरली आहे का?
हा, भरवले.
किती दिवस झाले?
6 महिना झाला भरवून.
6 महिने झाले.
हा, नाही, 6 महिना, एक महिना होऊन 20 दिवस, 6 महिना.
6वा महिना. अच्छा, मला 6 ऐकायला आलं. ठीक आहे.
हा,
काय जाईल दुधाला साधारण तुमच्या अंदाजे व्याल्यावर दिवसाला?
हिचं 15-16 15-16 पिळणार. हो, हिचं 55,000 सांगतोय.
काय किंमत सांगताय? व्यवहार चालू आहे काय?
हा, ते मागायला लागले.
कोण मागताय?
हाय, तिथं चालू आहे त्यांचं.
किती म्हणतायत ते?
ते
तुम्ही किती सांगितले?
55 सांगून 40-45 म्हटलं, ते 30 ला काय तर चाललाय त्यांचा विषय.
30ला मागताय. अच्छा ठीक आहे,
सर सर
राहू दे राहू दे राहू दे.
आता घ्या. चांगली आहे पाडी, पहिल्यावर आहे, शांत समाधान आहे.
एकच एक आपली.
हा, एकच एक.
आपण काय शेतकरी काय व्यापारी, कसं काय?
व्यापारी व्यापारी हो, आहेत की जागेवर आहेत की गोट्यावर.
व्यापारी. अजून आहेत का आपल्याकडे विकायला? कुठं ते?
वारणा कोडोली.
कोडोलीमध्ये. अच्छा, विक्रीसाठी उपलब्ध आहेत ना?
हाय हाय हाय.
चालेल. तुमचं नाव नंबर सांगा.
हा, मोहन गणपती चरणे, तळसंदे, 9764470301.
ठीक आहे, चला धन्यवाद.
ओके.
तर ही 2 नंबरची आहे ना आपली?
हा, ही 2 नंबरची.
बरं, किती वेळ त्याची?
ही दुसऱ्या वेताची आहे.
दुसऱ्या वेळी खाली आली का व्हायची?
नाही व्हायचे खाली.
किती दिवस बाकी आहेत?
हा, 8 दिवस.
किती दिवस बाकी आहेत? 8 दिवस बाकी आहेत. काय जाईल दुधाला?
हे तरी 20च्या आसपास जाईल.
20च्या आसपास जाईल.
ठेपा.
काय किंमत सांगताय?
हिचं आपण 70,000 सांगतो. 70 70.
70. काय कमी जास्त?
कमी जास्त गिरायकाला की आपण करणार की.
बर, आपलं काय म्हणले, शेतकरी ना आपण का व्यापारी?
ना, आम्ही शेतकरी आहे.
शेतकरी. मग अजून आहेत का विकायला आपल्याकडे?
नाही, झाले झाले.
झालं एवढ्याच?
जवळ जवळ.
घरी नाही अजून काय विकायला?
नाही, घरी आता आमचं गाव बत्तीस शिराळा.
अच्छा, ठीक आहे.
हा.
तुमचं नाव नंबर सांगितलं परत.
शंकर रामराव पाटील, राहणार बत्तीस शिराळा, औंढी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
हम्म. हम्म.
मोबाईल नंबर आहे 8600384452.
ठीक आहे, चला, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
ही जी गाय बघतोय आपण, तरी साधारण किती वेदाची आहे?
ही तिसऱ्या वेताची आहे.
मिक्स आहे का?
हा, आज जातीची काळी पांढरी बुंडे शिंगटे याचा काळी पांढरी शिंगी.
नाही, पण मिक्स आहे ना?
हो, किती दर आहे?
मिक्स आहे ना?
हा, मिक्स आहे.
किती सांगताय?
हे सांगतोय 25.
25. किती वेदाची म्हणले?
तिसऱ्या वेताची.
खाली आली का व्हायची आहे?
खाली झालेले आहे.
बरं, दुधाला कसं काय?
दुधाला आता एक 9 लिटर आहे तिथं.
9 लिटर आहे. व्यायल्यानंतरून?
वेळानंतर 18 देते ती.
18 दिवसाला.
दिवसाला 18.
काय किंमत सांगताय?
तिचे आता सांगतोय 25.
25. काय कमी जास्त?
काय तर बसले होणार कमी जास्त आणि.
ठीक आहे. आपलं नाव नंबर सांगा.
माझं नाव वैभव बास यादव, गाव सरूड, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. नंबर 7744969791.
आप शेतकरी का व्यापारी?
आम्ही व्यापारी आहे.
व्यापारी. चालेल, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
राजेंद्र बापूराव पवार.
नंबर सांगा.
9271002709.
बर, किती आणलेत आज?
चार आहे त्या.
चार आहेत. बरं, आता ही जी मागची बघतोय आपण, तरी कुठल्या वेताची आहे?
हा. दुसऱ्या येताचे आहे.
दुसऱ्या वेताची आहे. बर, काय दुधाला साधारण?
ते 22 लिटर दूध.
22 लिटर दिवसाला.
हा.
काय खाली झाली का व्हायची अजून?
हा.
खाली झाली का व्हायची आहे?
होयाचे आहे अजून.
किती दिवस बाकी आहेत?
अजून 10-12 दिवस बाकी आहे.
10-12 दिवस बाकी आहेत.
हो.
बर, काय किंमत सांगताय?
त्याचे 21 सांगितले.
21 सांगितली.
हो.
कितीला देणार फायनल?
फायनल ती देणार 75,000 आलं तर.
75ला देणार फायनल. बर, ठीक आहे. दुधाची गॅरंटी आपली?
हा, गॅरंटी गॅरंटी, फुल गॅरंटी.
बर. ही जी 2 नंबरची बघतोय ही, ही किती वेताची आहे?
हा. तिसऱ्या येताचे आहे.
तिसऱ्या वेताची. खाली आली का व्हायची?
दुधाव आहे.
किती लिटर दूध आहे?
शिला 10 लिटर दूध आहे.
दिवसाला का टायमाला?
दोन टायमिंगला.
दोन्ही टायमाचं मिळून 10 लिटर.
हा, दोन टायमिंगला.
काय किंमत सांगताय?
25,000 रुपये सांग.
25,000 रुपये.
हो.
काय कमी जास्त?
हा.
कमी जास्त?
कमी जास्त ती 20 आले की द्यायची.
20 आली की द्यायचं. बर, ही 3 नंबर?
ती 3 नंबरची सांगितली ती 65,000.
क्रॉस आहे का?
हा, क्रॉस आहे. सर सर.
65ला द्यायची.
हा.
किती वेळ द्यायची?
शे दुसऱ्या येताचे.
दुधाला?
दुधा पहिला रोज आहे, त्यामुळे काय 10-15 दिवस बाकी आहे.
किती दिवस बाकी आहेत? तरी तुमचा काय अंदाज आहे, किती जाईल दुधाला?
तरी 17, 18, 16, 15, 16 तर कंप्लीट.
बर, काय किंमत सांगताय?
त्याचं 75 सांगितले.
75. काय कमी जास्त?
कमी जास्त ती आलं 60 आलं तर त्या द्यायची.
60 आली तरी द्यायची. बर, ठीक आहे.
आपला एकदा नंबर सांगा परत.
9271002709.
बरं, काय म्हणतोय बाजारातचा?
बाजार आहे, बरा आहे बाजार.
गिरायक आहे का नाही?
हा, आहे, गिरायक आहे.
आहे. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आता जी गाय बघतोय आपण, ही कुठल्या वेताची आहे?
हा. ही हॅलो, पहिला आहे.
पहिला रुये?
हा, 10 लिटर HF आहे.
पहिला रुये ना?
हा, पहिला HF आहे.
गाभण आहे का भरलेली काय?
भरलेली आहे.
किती दिवस बाकी आहे?
एक महिना झाला आत्ताशी भरून.
एक महिना आला.
हो.
काय किंमत सांगताय?
हिची सांगितली की 50,000.
50,000?
हो.
फायनल किती देणार?
40.
40 देणार?
हो.
बर, दुधाला काय जाईल साधारण?
15-16 लिटर.
15-16 जाईल?
हो, 16 लिटर.
बर, ठीक आहे. तुमचं नाव, नंबर सांगा.
माझं नाव आहे विलास दादू शिंदे.
नंबर?
99 75 88 8 37 81.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.